ॲपी थॉट्स नावाने ओळखली जाणारी तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन ही आध्यात्मिक सेवाभावी संस्था आपल्या स्थापना दिनाच्या रौप्य महोत्सवी वर्षात प्रवेश करत आहे. या विशेष प्रसंगी फाउंडेशनतर्फे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी हुतात्मा स्मृती मंदिर, पार्क चौक, सोलापूर येथे रजत जयंती ध्यान महोत्सव करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन सुप्रसिद्ध सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू माननीय लक्ष्मीकांत बसवराज दामा, उद्योगपती श्री किशोर श्रीवल्लभ चंडक आणि ज्येष्ठ नाट्य कलावंत श्रीमती शोभा लक्ष्मीनारायण बोल्ली यांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
तेजज्ञान फाउंडेशन एक आध्यात्मिक संस्था आहे. या संस्थेचे देशभरात साडेचारशेहून अधिक केंद्र आहेत आणि या संस्थेचा प्रसार दोनशेहून अधिक देशांमध्ये चालू आहे. या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. या रौप्य महोत्सवानिमित्त देशभरात विविध लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ध्यानधारणेचं एक संकल्प घेऊन लोकांपर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या पंचवीस वर्षाच्या रौप्य महोत्सवानिमित्त गेल्या काही सहा महिन्यापासून पंचवीस लाख लोकांपर्यंत ध्यानधारणेचं सेशन्स आम्ही वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये आणि शाळांमध्ये आणि वेग विविध संघटनांमध्ये, संस्थांमधनं घेतलेलं आहे. इव्हन आपल्या जिल्हा कारागृहामध्ये सुद्धा या ध्यान सेशनचं आयोजन केलेलं आहे. असं पंचवीस लाखाहून अधिक लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलेलं आहे. या रौप्य महोत्सवानिमित्त एक मोठा कार्यक्रम जो ध्यान महोत्सव या नावाने आपण कार्यक्रम घेतो आहे. महाराष्ट्रभरात एकशे पंचवीसहून अधिक शहरांमध्ये हा कार्यक्रम चोवीस नोव्हेंबरला होत आहे. सोलापूरमध्ये हा कार्यक्रम चोवीस नोव्हेंबरला सकाळी साडेनऊ ते बारा या वेळेमध्ये हुतात्मा स्मृती मंदिर येथे होणार आहे. तर या कार्यक्रमाला, हा कार्यक्रम निशुल्क आहे, सर्वांसाठी खुला आहे. ध्यानाचं महत्व आज लोकांना खूप गरजेचं आहे.